नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी आज बघणार आहोत की या ठिकाणी तुरीचा जो आपला हरभऱ्याचा जो प्लॉट आहे तो कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तर आपण या ठिकाणी आपला प्रेक्षक वर्ग या ठिकाणी live येण्याची थोडी वाट बघूया. तर ह्या हरभऱ्याचं नियोजन आपण जे अवकाळीनंतर कशा पद्धतीने केलं होतं ते आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे, ते तुम्ही अगोदर बघू शकता. आणि आज अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या हरभऱ्याची कंडिशन ही या ठिकाणी झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हरभऱ्याचं या ठिकाणी वाढ ही झालेली आहे आणि सध्या संपूर्ण जमीन ही हरभऱ्यानं या ठिकाणी पूर्णपणे झाकलेली आहे. बघू शकता की संपूर्ण फ्लॉट या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. अवकाळीनंतर आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची हरभरे ही जी लहान अवस्थेत होती त्यांचं संपूर्णतः नुकसान हे अवकाळी पावसानं झालेलं होतं आणि मर रोगानं आणि बुरशीजन्य रोगानं संपूर्ण फ्लॉटची फ्लॉट त्या ठिकाणी हरभऱ्याचे पूर्णतः नष्ट झालेले होते. परंतु आपण ही पेरणी त्याच्या अगोदर थोडी केल्यामुळं आणि त्यावेळेस आपली वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होती. ती केल्यानंतर अवकाळीनंतर आपण एक नियोजन केलं, त्याच्यामध्ये मशागत करून लवकर त्याला एक फवारणी केली. आता ती फवारणी कोणती होती ते पण आपण चॅनलवर सांगितलेलं आहे. आता आपला हरभऱ्याचा फ्लॉट हा फुलाच्या अवस्थेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुलाच्या अवस्थेत जो आपला फ्लॉट आहे याला आपण आता एक फवारणी घेणार आहोत आणि या फवारणीमध्ये आपण या ठिकाणी एक टॉनिक आणि त्याच्यासोबत एक अळीनाशक वापरणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर पाण्याचं नियोजन हरभऱ्याला आवश्यक असेल तर फुलं लागण्यापूर्वीच करू शकता, कारण की फुलं लागल्यानंतर याची फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होत असते आणि एकूणच आपल्या हरभऱ्याचं उत्पादन हे या ठिकाणी आपलं कमी होत असतं. त्यामुळे याचं नियोजन करताना पाण्याचं नियोजन अतिशय योग्य प्रकारे आणि काटेकोर पद्धतीने करा. ते केल्यानंतरच आपल्याला जो हरभरा आहे तो चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नियोजन करत असताना आपल्याला पाणी नियोजन हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर आपण याच्यामध्ये पाण्याचं नियोजन केलेलं आहे अतिशय कमी, म्हणजे आपण स्प्रिंकलरनं पाणी याला दिलेलं आहे. तर एका जागेवर फक्त 4 तास या ठिकाणी आपण पाणी दिलेलं आहे, कारण की अवकाळीमुळे ऑलरेडी पाण्याची जी गरज आहे ती या ठिकाणी मागील महिन्यात या ठिकाणी शेवटच्या आठवड्यात भागली होती. त्यामुळे पाण्याचं एवढं जास्त नियोजन करायची याला आवश्यकता पडली नाही. आणि याच्यामध्ये आता पूर्णतः आपला प्लॉट हरभऱ्याचा या ठिकाणी फ्लावरिंगमध्ये आहे. तर या ठिकाणी आपली 20% फुलं लागलेली आहेत आणि या 20% फुलं लागल्यानंतर आपल्याला एक अतिशय चांगल्या प्रकारे फवारणी नियोजन करून या ठिकाणी आता आपला प्लॉट या ठिकाणी आपल्या हातात येईल असं तरी सध्या तरी दिसत आहे. कारण की या वर्षीचं वातावरण हे हरभऱ्याला पोषक नाही, परंतु आता या ठिकाणी सध्या वातावरण कोरडं असल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारची फुलं या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पण या ठिकाणी तुमचा हरभरा जर आता दुबार पेरणी केलेली असेल तर त्याचं योग्य प्रकारे नियोजन करा. वाढीच्या अवस्थेत त्याला त्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता असेल तर ते तुम्ही देऊ शकता, कारण की हरभऱ्याला अति पाण्याची आवश्यकता नसते, परंतु वेळेवर पाणी हे त्याला देखील आवश्यक असतं. त्यामुळे पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करा. आणि याची जी आपण आता फवारणी घेणार आहोत ती आपण उद्या live ठिकाणी फवारणी घेणार आहोत. या फवारणीमध्ये आपण टॉनिक व एक अळीनाशक आणि एक साधं बुरशीनाशक आपण वापरणार आहोत. तुमचा देखील हरभरा कशा प्रकारे आहे तुम्ही कमेंट करून या ठिकाणी सांगू शकता आणि निश्चितच तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील विचारू शकता. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर याचा देखील आपण जो व्हिडिओ आहे तो चॅनलवर लवकरच टाकणार आहोत. आणि पलीकडल्या बाजूला आपली दिसत असेल की ज्वारीचा फ्लॉट आहे, तो अवकाळी पावसामुळे मध्ये त्या ठिकाणी 2 फुटाचा होता. आता या ठिकाणी त्याची जी हाईट आहे ती 7 ते 8 फूट झालेली आहे.
आणि नवीन जो आपण फ्लॉट पेरलेला आहे अवकाळी पावसानंतर तो देखील त्याचे देखील आपण व्हिडिओ चॅनलवर या ठिकाणी प्रसारित केलेले आहेत, त्यामुळे ते देखील बघू शकता. नवीन पेरणी यंत्राद्वारे, रोहित पेरणी यंत्राद्वारे त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साह्यानं आपण ज्वारीची देखील पेरणी केलेली आहे. ती कशा प्रकारे उगवलेली आहे त्याचे देखील आपण व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे या हरभऱ्याचं नियोजन आता आपण करणार आहोत आणि निश्चितच आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं उत्पादन येईल अशी अपेक्षा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे झाल्यानंतर आता डायरेक्ट जेव्हा फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर होईल त्याच वेळेस आपण आवश्यक असल्यास पाणी देणार आहोत. कारण की पाण्याचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन आत्ता केल्यानंतर डायरेक्ट आपण 20 ते 25 दिवसानंतर ज्यावेळेस आपल्या हरभऱ्याला या ठिकाणी घाटे लागतील, घाटे धरतील त्या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे मध्ये ज्या प्रकारे आपली जी फुलाचं कन्व्हर्जन होणार आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोरडं वातावरण असलं आणि थंडी जर असली तर चांगल्या प्रकारे कन्व्हर्जन होऊन त्या ठिकाणी आपल्या हरभऱ्याचं उत्पादन हे आपल्याला येणार आहे. परंतु जर ढगाळ वातावरण निर्माण झालं तर आपल्याला एखादा बुरशीनाशकाचा फवारा आपण देऊ शकतो. त्यामुळे आत्ता फवारणीनंतर जर थंडीचं वातावरण कोरडं असेल तर आपण डायरेक्ट त्यावेळेस घाट्यामध्ये रूपांतर झाल्यानंतरच आपण त्या ठिकाणी फवारणी करणार आहोत. हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जे तुरीचा जो फ्लॉटचे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये आज व्हिडिओ प्रसारित केला जाईल आणि त्याच्यामध्ये तुरीची जी कापणी आहे ती आपली कापणी देखील चालू आहे. आणि सध्या लाईव्हमध्ये थोडी क्लॅरिटी येत नसल्यामुळे आपण तो व्हिडिओ लवकरच आज रात्री प्रदर्शित करू आणि त्याच्यामध्ये आपण तुरीचा खोडवा यावर्षी घेण्याचं नियोजन करत आहोत. आणि त्याच पद्धतीने आपण तुरीची कापणी देखील केलेली आहे. कापणी केल्यानंतर आपण या ठिकाणी पाणी नियोजन व खत नियोजन कशा प्रकारे करायचं आहे हे देखील चॅनलवर आज अपलोड करून सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देखील करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.